काय मी केलंय? कशाचीच मदत नाही. आठ हजार हेक्टरी काय होणार आहे? हेक्टरी काय होते मला सांगा तुम्ही. एवढं जनबाज आमचं सगळं बाहेरला काय जनावरला आमच्या शेळ्या मेंढ्या मेल्या काय कुठं कशाला?
शेतकरी फक्त पत्रकारासमोर हे फक्त आम्हाला आश्वासन देतात, आठ हजार म्हणतात, दहा हजार म्हणतात, आमचं लाखोच झाले.
त्यांनी आठ हजार मध्ये हेक्टरी
ह्यांनी किती देणार आहेत आम्हाला नुकसान ते जाहीर करावं ना. मी सर फक्त एवढेच विचारलं की हेक्टरी मुख्यमंत्री साहेब आम्हाला किती मदत जाहीर करू शकतात.
थांबा, त्यांना बोलू द्या, काय म्हणणं आहे, काय म्हणणं आहे? तुम्ही ड्रिंक केली का?
केली आहे थोडी सकाळी, आता नाहीये आता. पण मी आता पण मी जे बोलतोय ते काय चुकीचं बोलतोय का? पण मी चुकीचं बोलतोय का? आमचे लाखोचे नुकसान आहे, हजार दोन हजार रुपये तुम्ही देणार आणि इथे येऊन फक्त पत्रकार परिषद समोर देणार. आणि मी आवाज फक्त विचारलं सर किती जाहीर करा, तर ते म्हणलं की हे राजकारण, मी राजकारण नाही आहे, मी मला अटक करा आणि काय ते यांची शिक्षा असेल तर मी घेईन. पण आम्ही शेतकरी म्हणून तुम्हाला काय प्रश्न विचारला आमचं चुकीचं आहे का?
काय
कुठलाही मंत्री किंवा कुठला आमदार खासदार जमिनीपाशी जात नाही. जेव्हा मी हा प्रश्न विचारला आज मुख्यमंत्री साहेबाला की सर तुम्ही किती देणार आहेत जाहीर करा, तर म्हणतात हे राजकारण आहे. मी राजकारण नाही आहे, मी सर्व मी हात लावू शकत नाही. मला काय हा मी प्रश्न मी प्रश्न नाही ना करा नका करा मेडिकल.
आता ते दारू पिलीत की नाही ते कसं कळणार आता ते? मेडिकल तुम्ही करा ना नंतर. आता आता बोलू द्या, तुम्ही ते माध्यमाशी बोलतायत.
मी मुख्यमंत्री अशी प्रश्न
बोलू द्या त्याला काय त्याला बोलू द्या साहेब.
मला सांगा, मुख्यमंत्री devendrafadanvis हे आज उजनीमध्ये आले होते औसा तालुक्यातल्या, आणि एका शेतकऱ्यांनी त्यांना कर्जमाफी कधी करणार, हेक्टर किती मदत देणार असं विचारल्यानंतर पोलीस त्यांना हे घेऊन जात आहेत.
मांडू शकतो. हा सर, हा लाईव्ह द्या सर, द्या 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 द्या.
हेक्टरी पन्नास हजाराची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे, मात्र मात्र इथले पोलीस अधिकारी त्यांना इथून घेऊन जाताना दिसून येत आहेत. थांबा, त्यांना बोलू द्या, काय म्हणणं आहे, काय म्हणणं आहे?
हात लावू शकत नाही तुम्ही, तुम्ही हात लावू शकत नाही मला काय हा मी प्रश्न मी प्रश्न नाही ना करा नका करा मेडिकल.
आता ते दारू पिलीत की नाही ते कसं कळणार आता ते? मेडिकल तुम्ही करा ना नंतर. आता आता बोलू द्या, तुम्ही ते माध्यमाशी बोलतायत.
मी मुख्यमंत्री अशी प्रश्न
बोलू द्या त्याला काय त्याला बोलू द्या साहेब.
मला सांगा,
मांडू शकतो.
शेतकऱ्याचा आमचा आत्मा जळायला आलेला आहे.
मला सांगा तुम्ही मुख्यमंत्री संवाद साधत असताना नेमकी काय मागणी केलेली आहे आणि काय म्हणणं आहे?
मी सर मी सर फक्त एवढंच विचारलं की हेक्टरी मुख्यमंत्री साहेब आम्हाला किती मदत जाहीर करू शकतात. आमचं कमीत कमी लाखो रुपयाचं नुकसान झालंय. हे म्हणतात सर सगळं आम्ही करू करू म्हणजे किती करू? कारण फक्त पत्रकारासमोर हे फक्त आम्हाला आश्वासन देतात, आठ हजार म्हणतात, दहा हजार म्हणतात, आमचं लाखोचं झालंय.
त्यांनी आठ हजार मध्ये हेक्टरी
ह्यांनी किती देणार आहेत आम्हाला नुकसान ते जाहीर करावं ना.
आमचा आत्मा जळालाच आहे की.
जेव्हा मी हा प्रश्न विचारला आज मुख्यमंत्री साहेबाला की सर तुम्ही किती देणार आहेत जाहीर करा, तर म्हणतात हे राजकारण आहे. मी राजकारण नाही आहे, मी सर्वसामान्य शेतकरी आहे, मी शेतकरी आहे.
कशाचं आम्हाला इथं राजकारण शेतकऱ्याचं
किती एकर शेती आहे तुमची, कुठं आहे?
माझी सर दहा एकर जमीन आहे नदीच्या पलीकड, पण पाहणी होती रस्त्यानी, पाहणी फक्त रोडनी होती.
इथंच आहे पण
कुठलाही मंत्री किंवा कुठला आमदार खासदार जमिनीपाशी जात नाही, रोड रोडनी पाहणी होते.
कोणच येत नाही.
मला ह्याने अटक करू द्या आता.
शेतकऱ्याचं सरकार बघत नाही, कोण करत नाही.
हे तुम्हाला मी असं म्हणणं आहे.
तुम्ही दारू पिऊन आलात असं म्हणणं आहे पोलिसांचं?
मी म्हणतो ना मेडिकल करा, मला अटक करा म्हणे, मी मला अटक करा आणि काय ते यांची शिक्षा असेल तर मी घेईन. पण आम्ही शेतकरी म्हणून तुम्हाला काय प्रश्न विचारला आमचं चुकीचं आहे का?
काय
जनतेने तुम्हाला निवडून दिलेला आहे, मग हे आमची चूक आहे का? मला आज यांचे प्रशासन यांचं म्हणून हे का आमची माझी शेतातली बनीम वाहून गेली, माझी जनावरं गेले, कोण देणार आहे का भरून?
ज्याचं जळतंय त्याला कळतंय.
आणि असं नाही, माझं एकट्याचं नाही, जेवढे नदीकाठचे शेतकरी आहेत, हे माझं बघा चौकातलं, हे सकाळी आज
हजारो शेतकरी झाले.
पण मुख्य मुख्यमंत्र्यांनी मदत करू असं सांगितलं ना?
धुवून घेतले. मदत करून म्हणतात, पण किती करणार जाहीर करत नाहीत ना.
तेव्हा म्हणले की निवडून येताना कर्ज माफ करू तीन तीन लाख,
नाही, किती करणार आहेत? फक्त हे आश्वासनं असतात, कुणीही मदत देत नाही. देतात तुटपुंजी पाच हजार दोन हजार, मदत किती देणार आहेत?
पाना पुसाची मदत आहे सगळी तोंडाला.
आमची लाखोची नुकसान आहे, हजार दोन हजार रुपये तुम्ही देणार आणि इथे येऊन फक्त पत्रकार परिषद समोर देणार. आणि मी आवाज फक्त विचारलं, सर किती जाहीर करा, तर ते म्हणलं की हे राजकारण. मी राजकारण नाही आहे, मी सर्व शेतकरी आहे.
काय म्हणतात पोलीस, काय म्हणतात तुम्हाला?
पोलीस म्हणतात दादा चला मेडिकल करतो, मी जातो यांच्यासोबत मेडिकल करू द्या.
तुम्ही ड्रिंक केली का?
केली आहे थोडी सकाळी, आता नाहीये आता. पण मी आता पण मी जे बोलतोय ते काय चुकीचं बोलतोय का? पण मी चुकीचं बोलतोय का?
कशा दिल्या कोणाला?
चुकीचं बोलतोय? मी प्रश्न विचारतोय ना, मी चुकीचं काही नाही बोलत.
येडं वाकडं बोलायला त्यानं.
आता यांचं मेडिकल होणार आहे का?
त्यांनी
काही शेतकरी आपण त्यांना विचारूयात. तुमच्या तुमच्या गावात गावात गावातल्या सहकाऱ्यांनी मागणी केलेली आहे.
अहो साहेब, इथं आमच्या शेताने ह्याने आमच्या शेताने ह्यानी दहा दहा चाळीस चाळीस जनावर मिळते.
हम्म.
आज मुख्यमंत्री येऊन नुसतं आठ हजार आणि पाच हजारची मदत काय होणार आम्हाला? चाळीस चाळीस पन्नास पन्नास जनावर आमच्या पोटात आग पडली सगळी, वाहून गेले, मेले जर.
हम्म, वाहून गेलेत का?
ह्याने काय बघितलं कोणाचं?
हम्म, हम्म.
कोण बघते ते कोणाचं? कोणच बोला. हे तर कुठं आठ हजार नुसती पाट्या पुसून जायची मदत असते काय?
आता मुख्यमंत्री
बाहेरच्या राज्याला पन्नास पन्नास हजार रुपये मदत आहे ना, आपल्या राज्यात काय आठ हजार?
आता मुख्यमंत्री येऊन त्यांनी आश्वासन दिले सरसकट मदत, तुम्ही समाधानी आहात का?
कशाचं आठ हजाराचं? कशाचं आठ हजार समाधान? अहो आमच्या नुसतं पुढे सरकारला पन्नास हजार रुपये लागाल ती. इथं का आमचं जळाला आत्महत्या आम्हाला माहिती आहे, त्यांना काय माहिती आहे? नुसतं येऊन बोलून जायला काय लागाले? शेतकऱ्याच्या जीवावर करतात. मालाला भाव नको, उडदाला भाव नको. उडीद हजार आठ हजार आठ बारा हजार निघाले, अडीच हजार निघाले.
आता काय मागणी काय राहणार आहे तुमची?
उडदाला भाव बारा हजार द्यावा, सोयाबीनला भाव द्यावा नीट.
हम्म.
सोयाबीनला भाव काय तीन हजार चार हजार.
नाही, आता हे नुकसान नुकसान जे झालेलं आहे, मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं की सरसकट मदत करू आम्ही.
अहो आमच्या जनावराची जी शेळ्या मेंढ्या मेल्या त्याची मदत द्यावी ना नीट. पेरणीचा खर्च हेक्टरी आठ हजार रुपये पेरणीचा नुसते.
आता मुख्यमंत्र्यांच्या बोलण्यावर तुम्ही समाधानी नाही आहेत का?
समाधान नाही, समाधान नाही, आम्ही अजिबात समाधान नाही आम्ही.
तुमचं काय समाधान आहे का?
आम्ही नाही आहे समाधानी.
नाही नाही, आम्ही कोणच समाधान नाही मुख्यमंत्री
तर एकूणच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे लातूर जिल्ह्यातल्या औसा तालुक्यातील उजनी या गावात इथं येऊन गेलेले आहेत. त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला, इथल्या परिस्थितीची त्यांनी पाहणी केली आणि त्यांनी आश्वासन दिले की सरसकट मदत करू, आम्ही कोणालाही वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांच्या घरात दुकानात पाणी गेलेले त्यांना सुद्धा मदत करू असं मुख्यमंत्र्यांनी सांगितले.
साहेब. आमचं काय ना, आमचं पोट जळत तुमचं, तुम्ही शेतकरी, पण आमचं काय?
मात्र इथले शेतकरी मुख्यमंत्र्यांच्या म्हणण्यावर समाधानी नाही आहेत.
आम्ही तुमचा ना आमचा काय वैर जावा का? आमचं काय तुमचं?
एका शेतकऱ्यानं मुख्यमंत्र्यांचा संवाद साधत असताना त्यांना किती मदत देणार असा प्रश्न विचारल्यानंतर भरत कोळी, बरोबर ना, भरत कोळी यांनी आता आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि इतर शेतकऱ्यांनी सुद्धा सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी जास्तीत जास्त मदत शेतकऱ्यांना केली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आलेलं आहे.
फक्त गेलेले आमची भरती द्या. हे निवडून येताना म्हणजे तीन तीन लाख रुपये, आता कुठं आहे तीन लाख रुपये? कोणाचं माफ केलं?
व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहितेसह मी शशिकांत पाटील, न्यूज एटीन लोकमत, लातूर.